ओळखलं नाही.
तुला माहितीये का?
हा.
तू माझा ऐक, हे सगळं यडपाट आहे.
हा. हा.
मी थोडीशी बावळाट आहे,
हा.
नाही हात
शानी आहे थोडीशी शानी.
चालेल.
ते नको ना घेऊ.
त्याशिवाय काय ओळख येत नाही.
तुला माहितीये, तुला अगदी मी बरोबर ओळखलं.
हा. ओळखलं.
मावशी मगाच्या धरून याच्याकडे बघते,
हो. हा.
याच्या का बघ की
किती साधा आणि सोपा याला ओळखायचं.
साधा सोपा माणूस.
मी मोजितो तू मोज.
हा हा.
याच्या पायाला बोट किती?
पायाला बोट 32.
बत्तीस राहते काय पिसाळे टेंबुडा आणि तंबुडा.
ए 5
कुत्र्याच्या अवलादे का नाही बत्तीस बत्तीस.
ह्या पायाला बोट पाच, त्या पायाला बोट पाच, ह्या हाताला बोट पाच, त्या हाताला बोट पाच.
5 या 10 20.
पाच आणि पाच झाले किती? 10 आणि 10 झाले किती? किती मूर्ख आहे तुम्ही.
काय
याला ओळखायचं किती सोपं आहे.
काय
अगं हा वीस नकाचा कुत्रा आहे.
मी काय वीस नाही का कुत्रे आहे का?
नाही तर नकांवरून पाळ केली भाऊ. हा,
अगं इथं तुमच्या नवऱ्याचा नवरा उभा आहे.
नवऱ्याचा नवरा.
हा, तुम्ही चालला कोणाच्या हुकमानं?
मावशी मला खरं सांग, आमच्या
हा, हिला घे, हिला घे.
हा
आमच्या नवऱ्याचा नवरा म्हणजे तू कोण मला माहितीये.
हा.
खरं सांग, आमच्या नवरा असा होता का?
हा,
मला खरं सांग, कसा होता आमच्या नवऱ्यात नवरा कसा होता सांग लवकर मावशी.
मग कसं होत?
अगं तुला कसा होता ते मला माहित नाही बरं का, पण हा आपला नाथ आहे ना कोण लागतो मला माहितीये.
हा, कोण ग?
तुम्हाला माहिती नाही का बाया, त्याने एवढा जवळ संबंध सांगितला.
हा,
नवऱ्याचा नवरा आज
हा.
नवऱ्याचा नवरा
तुम्हाला पेंदाड्या कळालं, एवढ्या एवढ्या पोरीला कळत.
अजिबात कळत नाही मला, तर कळतही नव्हतं.
आणि नवऱ्याचा नवरा म्हणजे सक्का मावाच भाऊ ना बाया.
तुझ्या नाकात गेली पपई, तोंडातला शब्द नाकात घाल, कसं आहे का ते?
अगे
अगं आपल्या नवऱ्याचा नवरा म्हणजे हा आपला सख्खा चुतड भाऊ, चुलत भाऊ, चुलत भाऊ.
हा. आई,
अगं तुला भाऊ होतो पुढं,
अगं तुम्हाला माहित नाही, तुम्ही
हा,
मला माहितीये कोण होतो तुला भाऊ होतो पुढं.
चालल्या कुठं? हा हा, आहे का नाही?
काय गाड आहे हो, काय गाड आहे आमचे मध्ये बोलणारे.
ए, थांबून.
तो काय म्हणतो, एक काय म्हणला, तो काय म्हणला,
हा हा, असं म्हण. हा, काय काय ती काय म्हणतो ते नवऱ्याचा नवरा म्हणजे चला भाऊ.
ती कोण म्हणला? तुला भाऊ होतो का बावळट कुठले?
हा का मी मी का हा, असं म्हण.
ते ना ते ना. हा हुशार काय म्हणते तर चुलता होतो का?
काय?
सख्खा मामा होतो.
नको कनू, नको कनू, उघडून बस.
अगं तुम्हाला माहित नाही,
काय झालं?
लागत खाऊन पाहा लागत, एक खाऊन पाहा बरं लागत का?
तुम्ही चालल्या कुठं? अरे
लागत का?
हा
इड वळवटले मग लागत का?
कुठं चालल्या तुम्ही?
मला एक शंका आहे, तू काय कारखान्यावर गाड्या हाकायला होता का?
काय गाड्या हाकायला
लई लई जोरात टोल्या टाकीतो.
तुम्हाला सांगितलं जायचं कुठं तुम्हाला?
अगं आम्ही चाललो मथुरे, अरे आम्ही चाललो मथुरे बाजारला, खुशाल खुशाल मेळ्यामध्ये आला.
मथुरेच्या बाजारला चालला. अय, मथुरेमध्ये राज्य कोण करता?
हा हा, आता बरोबर विचारलं.
वर काढल्या.
मथुरेमध्ये राज्य कोण करत मला माहितीये.
म्हणजे तुला माहिती
कोण ग?
अगं मी शानी गवळण.
हा, लय शहाणी
सगळ्यात शहाणी गवळ.
अगं मथुरेमध्ये राज्य करत
आहे का नाही? हा,
हा हा.
नंदीवाला.
नको ना अनुभव लय लागतं ते.
तसं नाही हाणायचं कधी.
कोण राज्य करत?
अगं नंदीवाला नाही,
अगं तुम्हाला माहित
मग नंद राजा, नंद राजा,
नंद राजा.
नंद राजा.
नंद राजा.
हा बा तुम्हाला माहिती नाही,
नंद राजाला मुलं किती का?
नाही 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 नाही.
आनंद राजाला मुलं दोन.
दोन.
वा वा वा.
हा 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 माहिती आहे का नाही मला?
दोन, हा बरोबर. हा.
नाही नाही, माहिती आहे माहिती.
त्या मुलांची नावं सांग मावशी आता.
एकाचं नाव अपूर्व आहे, एकाचं नाव गपूर्व आहे.
हा पूर्व आहे का पूर्व हाय मागं.
होय, तिच्या सन्मानाचं लावलं चांगलं.
ते नाव होतं का ते?
होय का?
अगं थोरला तो बलराम, धाकला तो श्रीकृष्ण.
हा श्रीकृष्ण
गोकुळामध्ये राज्य करतो नंद राजा.
हो,
त्या नंद राजाला मुलं आहे का नाही?
दोन. हा, एक बळीराम आणि एक श्रीकृष्ण.
हो हो.
तो श्रीकृष्ण तुमच्या समोर उभा आहे.
खाली बांधायची आता.
म्हणजे तू
हो,
खाली बांधा.
श्रीकृष्ण. काल आम्ही वृंदावनामध्ये कृष्ण पाहिला, काळ्या सावळ्या रंगाचा
पाहिलं असं काळा सावळा रंगाची मूर्त.
आहे का नाही? त्याच्या बेंबीमध्ये.